सोळा मे दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय बारावा भक्तियोग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक एकशे एक्क्याऐंशी पासून पुढे. व्यापक आणि उदास जैसे का आकाश तैसे जयाचे मानस सर्वत्र गा. संसार व्यथे फिटला जो नैराश्ये विनटला व्याधा हातून सुटला विहंगु जैसा तैसा सतत जो सुखे कोणीही टवच न देखे नेनिजे गतायुषे लज्जा जेवी. आणि कर्मारंभा लागी जया अहंकृती नाही अंगी जैसे निरीधीन आगी विजोनी जाय तैसा उपशमोची भागा जयासी आला पैगा जो मोक्षाचिया अंगा लिहिला असे. अर्जुना हा ठावोवरी जो सोहम भावो सरोभरी तो द्वैताच्या पैलतिरी निगोसरला की भक्ती सुखा लागी आपण पेच दोही भागी वाटूनिया अंगी सेवके बाने. एरा नाम मी ठेवी मग भजती ओज बरवी न भजतया दावी योगिया जो तयाचे आम्हा व्यसन आमुचे तो निज ध्यान किंबहुना समाधान मिळते तया लागी मजरूपा येणे तयाचे निमज येथे असणे तया लोन कीजे जीवे प्राणे ऐसा पडिये. यो न हस्यति न द्वेष्टि न शोचति न कांक्षति शुभाशुभ परित्यागी भक्ती मान्य समे प्रिय. जो आत्मलाभा सारिखे गोमटे काहीची न देखे म्हणून भोग विषेके हरी खेजेना. आपणची विश्व जाला तरी भेदभावो सहजची गेला म्हणून द्वेष उठेला जया पुरुषा. पै आपुले जे साचे ते कल्पांतीही न वचे हे जाणून गताचे न शोची जो. आणि जया परोते काही नाही ते आपण पेची आपुल्या ठाई झाला या लागी जो काही आकांक्षिना. वोखटे की गोमटे हे काहीची तया नुमटे रात्रिंदिवस न घटे सूर्यासी जेवी. ऐसा बोधीची केवळू जो होवनी असे निखळू त्याही वरी भजन शिळू माझ्या ठाई. तरी तया ऐसे दुसरे आम्हा पडियंते सोयरे नाही गा साचोकारे तुझी आन. शमशत्रोच मित्रे च तथा मानापमानयो शीतोष्ण सुख दुःखेषु समसंग विवर्जित.
पार्था जयाचिया ठाई वैषम्याची वार्ता नाही. रिपुमित्रा दोही सरिसा पाडो का घरीचिया उजेडू करावा पारखिया अंधारू पाडावा. हे नेनेची गा पांडवा दीपू जैसा जो खांडावया घाव घाली का लावणी जयाने केली. दोघा एकची सावली वृक्षू दे जैसा. ना तरी इक्षुदंडू पाळीतया गोडू गाळीतया कडू नोहेची जेवी. अरी मित्री तैसा अर्जुना जया भाव ऐसा मानापमानी सरिसा होतु जाय. तिही ऋतू समान जैसे का गगन तैसा एकची मान शीतोष्णी जया. दक्षिण उत्तर मारुता मेरु जैसा पंडुसुता तैसा सुख दुःख प्राप्ता मध्यस्थु जो. माधुर्ये चंद्रिका सरिसी राया रंका तैसा जो सकळिका भूता समो. आगविया जगा एक सेव असे उतक तैसे जया ते तिन्ही लोक आकांक्षिती. जो सबाह्य संगू सांडोनिया लागू एकाकी असे अंगू अंगी सुनी. तुल्य निंदा स्तुतिर्मौनी संतुष्टो येन केनचित् अनिकेतः स्थिरमती भक्तिर्मन्मे प्रियो नरः. जो निगे निंदे ते नेघे स्तुती न श्लाघे आकाशान लगे लेपु जैसा तैसे निंदे आणि स्तुती. मानू एकू करुनी पाती विचरे पान वृत्ती जनीवनी. साच लटिके दोन्ही बोलो निन बोले झाला मौनी. जो भोगिता उन्मनी आरायना. जो यथा लाभे न तोखे अलाभे न पारुके पाऊसे विनन सुखे समुद्री जैसा. आणि वायुसी एक ठाई बिडार जैसे नाही तैसा न धरीच काही आश्रय जो. आकाश व्यापक असूनही जसे अलिप्त असते त्याप्रमाणे ज्याचे मन सर्वगामी असून अलिप्त असते. व्याधाच्या हातून सुटलेला पक्षी जसा संकटमुक्त म्हणावा तसा ज्याला निरीच्छेने शोभा आणली आहे तो संसार तापातून सुटतो असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. प्रेताला जशी लज्जेची तमा नसते त्याप्रमाणे तो सतत आत्मसुखात असल्याने त्याला चित्ताला कसली टोचणी नसते. लाकूड नसलेला अग्नी जसा आपोआप शांत होतो तसा कर्म सुरू करण्याविषयी ज्याच्या मनात अहंकार बुद्धी नसते त्याप्रमाणे मोक्ष साधनातील अंगापैकी उपशम हा ज्याच्या वाट्याला आला आहे. अर्जुना, अशा प्रकारे ज्याची वृत्ती सदैव आत्मस्वरूपाकार आहे त्याच्या दृष्टीने द्वैतच नसल्यामुळे ते ओलांडण्याची गोष्ट संपली. तरीही भक्त सुखाच्या भोगाकरता आपल्यालाच दोन जागी वाटून सेव्य व सेवक आपण स्वीकारतो. दुसऱ्या भागाचे नाव देव असे ठेवून अभक्त किंवा भजन न करणारे जे आहेत त्यांना जो योगी भजनाची रीत आचरण करून दाखवितो आम्हाला त्याचा छंद असतो.
आमच्या चित्तात त्याचेच ध्यान असते. फार काय सांगू, तो भेटेल तेव्हाच आमचे समाधान होते. त्याच्यासाठी मला साकार व्हावे लागते. माझे येथील राहणे त्याच्यासाठी असते. त्यांच्यावरून पंचप्राण ओवाळून टाकावेत इतका तो मला प्रिय असतो. ज्यांच्या दृष्टीने आत्मलाभासारखा दुसरा श्रेष्ठ असा लाभच नाही, जो इतर कोणत्याही भोगाने आनंदित होत नाही, जो स्वतःच विश्व झाल्यामुळे सहजच दुजाभाव विसरतो, म्हणूनच ज्याच्या मनातील द्वेषभाव नाहीसा होतो, जी आत्मवस्तू खरोखर आपली आहे ती कालत्रयी नाहीशी होणार नाही अशा दृढ समजुतीने जो गेलेल्या गोष्टींचा शोक करीत नाही किंवा ज्याहून श्रेष्ठ किंवा अन्य अशी दुसरी वस्तू नाही ती तो स्वतःच झाला असल्यामुळे त्याला कशाची इच्छा राहत नसते. सूर्याला जसा रात्र किंवा दिवस असा भेद नसतो, त्याप्रमाणे वाईट किंवा चांगले असा ज्याच्या दृष्टीत भेद नसतो, त्याप्रमाणे तो केवळ ज्ञानरूप होऊनही माझ्या भजनात काळ घालवतो. त्याच्यासारखा आमचा जिवलग सोयरा दुसरा कोणीही नाही, ही तुझी शपथ घेऊन आम्ही सांगतो. पार्था, ज्याच्या ठिकाणी विषम भावाची गंध वार्ताही नसते त्याला शत्रू मित्र दोन्ही सारखेच. किंवा अर्जुना, घरातील लोकांना उजेड करून परक्यांना अंधार पाडावा हे जसे दिवा जाणत नाही, जो आपल्याला तोडण्यासाठी घाव घालतो किंवा ज्याने आपली लागण केली त्या दोघांनाही वृक्ष जशी सारखी छाया करतो, किंवा ऊस पाळणाराला जेवढा गोड व गाळणाराला कडू असा होत नाही. अर्जुना, त्याच्या ठिकाणी शत्रू किंवा मित्र असा विषमभाव नसतो व मानापमानाविषयी ज्याची तुल्यबुद्धी असते, तिन्ही ऋतूमध्ये आकाश जसे सारखेच असते तसेच शीत व उष्ण या दोन्ही जो समान लेखतो. अर्जुना, दक्षिणेकडील अथवा उत्तरेकडील वाऱ्याला मेरू पर्वत जसा सारखाच समजतो तशी सुखदुःखे प्राप्त झाली असता जो मध्यस्थाप्रमाणे सम असतो. चांदणे जसे गरीब व श्रीमंत यांना सारखाच आल्हाद देते त्याप्रमाणे सकल जीवांपासून ज्याचे वर्तन सम असते. सगळ्या जगाला पाणी जसे सारखे सेव किंवा प्रिय आहे त्याप्रमाणे तीन लोक ज्याची इच्छा करतात, जो मनाचे सबाह्य संग किंवा विश्वसंबंध तोडून स्वस्वरूपात त्याला लीन करून एकांत सुख भोगतो. आकाश जसे नित्य अलिप्त असते त्याप्रमाणे स्तुती किंवा निंदा यांचा ज्याच्या मनावर अनुकूल किंवा प्रतिकूल परिणाम होत नाही त्याप्रमाणे निंदा व स्तुती यांना समान लेखून जनात किंवा वनात स्वतःच्या प्राणाचे रक्षण करतो. खरे व खोटे दोन्ही बोलून न बोलण्यासारखे असल्यामुळे तो मौन धारण करतो, कारण तो उन्मनी अवस्था भोगीत असतो, त्याला ती अवस्था पुरेशी वाटत नाही. समुद्र जसा नेहमी परिपूर्ण असतो त्याप्रमाणे हा पुरुष व्यवहारात एखादा लाभ झाला तर हर्षित होत नाही, लाभ नाही झाला तर दुःखी होत नाही. आणि वारा जसा एका ठिकाणी थांबत नाही तसा तो एकाच ठिकाणाचा आश्रय धरून राहत नाही, असे श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.